आजच्या बुलेटिनमध्ये पहिल्यांदा जाणून घेऊया नेपाळमध्ये मुसळधार पावसाने थैमान घातल्यानंतर भूस्खलन आणि महापुरात एकावन्न जणांचा बळी गेला. कोशी प्रांतात सदोतीस मृत्यू आणि बेपत्ता लोकांच्या शोधात बचाव पथकाची धावपळ कशी सुरू याची धक्कादायक माहिती पहिल्या बातमीत. दुसरीकडे महाराष्ट्रात लहान मुलांच्या जीवावर बेतलेल्या कोल्ड्रिफ सिरपवर पूर्णपणे बंदी. मध्य प्रदेशात अठरा मुलांचा मृत्यूनंतर राज्य सरकारचा ठाम निर्णय आणि टोल फ्री नंबरवर रिपोर्टिंगची कशी मोहीम ते जाणून घेऊया दुसऱ्या बातमीत. त्यानंतर शिंदे सेनेचे रामदास कदम यांचा अनिल परबांवर सातशे कोटींच्या कर बुडाव्याचा आरोप. विलेपार्ले पुनर्वसन घोटाळ्यात मर्सडीज गाड्या आणि नार्को टेस्टची मागणी कशी उद्धव ठाकरेंना खुश करण्यासाठी ते तिसऱ्या बातमीत. पुढे रिषभ शेट्टीचा Kantara Chapter वन अवघ्या चार दिवसात दोनशे कोटींच्या क्लबमध्ये धडाकेबाज एंट्री, ओपनिंग वीकेंडला दोनशे तेवीस कोटींची कमाई आणि कर्नाटकात हाऊसफुलची थरारक कहाणी चौथ्या बातमीत. त्यानंतर I C C महिला वन डे वर्ल्ड कपमध्ये टीम इंडियाच्या पाकिस्तानवर अठ्ठ्याऐंशी धावांनी दणकट विजय. हरलीन Richa Ghosh च्या अर्धशतकानंतर Kranti Gaud च्या तीन विकेटांनी गुणतालीत टॉप स्थान कसे पटकावले ते पाचव्या बातमीत. आणि शेवटी मुंबई महापालिका निवडणुकीला वेग, राज्य निवडणूक आयोगाची दोनशे सत्तावीस वार्ड रचनेला मंजुरी, एक कोटी चोवीस लाख लोकसंख्येच्या विभागणीतून प्रक्रिया कशी पुढे सरकणार याची माहिती सहाव्या बातमीत. चला मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. नेपाळमध्ये निसर्गाच्या संतापाने थैमान घातले असून गेल्या दोन दिवसांपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे झालेले भूस्खलन आणि महापुराने संपूर्ण देश हादरला आहे. शनिवारी रात्रीपासून सुरू असलेल्या या आपत्ती आतापर्यंत किमान एकावन्न जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण अजूनही बेपत्ता आहेत. रस्ते आणि विमान वाहतूक यंत्रणा पूर्णपणे कोलमडली असून बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरू आहे. या आपत्तीने नेपाळच्या सात प्रांतांपैकी कोशी, मधेस, बागमती, गंडकी आणि लुंबिनी या पाच प्रांतांना लक्ष्य केले आहे. विशेषतः कोशी प्रांतातील इलाम जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणी भूस्खलन झाले असून येथे सदोतीस जणांचा मृत्यू झाला आहे. एपीएफचे प्रवक्ते कालिदास धौबाजी यांनी सांगितले की देवमाई आणि मैजोगमाई नगरपालिकेत प्रत्येकी आठ, इलामी नगरपालिका आणि संदकपूर ग्रामीण नगरपालिकेत प्रत्येकी सहा, सूर्योदय नगरपालिकेत पाच, मकसैमबुकमध्ये तीन आणि फाकफुक थुम गावात एकाच समावेश आहे. त्या भागातील अनेक गावांशी संपर्क तुटला असून बचाव पथकांना पोहोचवणे अवघड बनले आहे. सध्या पाऊस अजून काही तास सुरू राहण्याची शक्यता असल्याने बचाव कार्यात अडचणी येण्याची भीती वर्तवण्यात येत आहे. नेपाळ सरकारने सर्व संबंधित यंत्रणांना सतर्क राहण्याचे आणि नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याचे आदेश दिले आहेत.
आता पुढच्या बातमीत जाणूया महाराष्ट्रात वादग्रस्त ठरलेल्या खोकल्याचं औषध कोल्ड्रिफ सिरप बद्दल आजच्या दुसऱ्या बातमीमध्ये. महाराष्ट्र सरकारने लहान बालकांच्या आरोग्याच्या पार्श्वभूमीवर मोठा निर्णय घेतला आहे. राज्य सरकारने वादग्रस्त ठरलेल्या कफ सिरप कोल्ड्रिफवर बंदी घातली आहे. राज्याच्या अन्न आणि नागरी पुरवठा विभागाकडून हा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. खोकल्याच्या औषधांमुळे विष बाधा होऊन चिमुकल्यांचा मृत्यू झाल्याचा धक्कादायक प्रकार मध्य प्रदेशात समोर आला आहे. यानंतर इतर राज्यांमध्ये असा काही प्रकार समोर येत होता. संबंधित प्रकरण हे सुप्रीम कोर्टातही गेलं होतं. या प्रकरणी चिमुकल्याच्या मुलांच्या आरोग्याशी कोणताही धोका उद्भवू नये यासाठी राज्याच्या अन्न आणि नागरी पुरवठा विभागाने संबंधित औषधावर बंदी घातली आहे. या सिरपमुळे मध्य प्रदेश आणि राजस्थान जिल्ह्यांमध्ये आतापर्यंत अठरा लहान मुलांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्याने या वादग्रस्त औषधावर बंदी घातली आहे. महाराष्ट्राच्या अन्न आणि औषध प्रशासनाने टोल फ्री नंबर जारी केला आहे. कोणत्याही औषधांच्या दुकानात किंवा मेडिकलमध्ये कोल्ड्रिफ सिरप आढळल्यास टोल फ्री क्रमांकावर फोन करून माहिती देण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. आता तिसऱ्या बातमीत जाणूया शिंदे सेनेचे रामदास कदम यांचा अनिल परबांवर सातशे कोटींच्या कर बुडव्याच्या आरोपबद्दल. शिंदे सेनेचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री रामदास कदम यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांच्यावर गंभीर आरोपांचा पाऊस पाडला. कदम यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की परब यांनी विलेपार्ले येथील झोपडपट्टी पुनर्वसन योजनेत शासनाचा तब्बल सातशे कोटी रुपयांचा कर हडपला आहे. या प्रकरणात आठ हजार मराठी कुटुंबाची फसवणूक झाली असून त्यांना फक्त एक वर्षाचे भाडे मिळाले आहे. तर गेले नऊ वर्षे ते मुंबई बाहेर प्रचंड हाल अपेष्टा सोसत होते. कदम यांनी दावा केला की परब यांनी बिल्डरकडून कोट्यावधी रुपये आणि दोन मर्सिडीज गाड्या स्वीकारल्या आहेत, जे रहिवाशांनी प्रत प्लेजमध्ये नमूद केले आहेत. तसेच परब यांनी पनवेल ते राजापूर दरम्यान केबल टाकली, पण शासनाला एक पैसाही दिला नाही, ज्यामुळे शासनाचे मोठे नुकसान झाले. कदम यांनी सर्व माहिती राज्य शासनाला सादर करण्याचा निर्धार व्यक्त केला आणि परब यांची नार्को टेस्ट करण्याची मागणीही केली, कारण त्यांचे कृत्य उद्धव ठाकरे यांना खुश करण्यासाठी असल्याचा आरोप त्यांनी लावला. दुसरीकडे परब यांनी या आरोपांना उत्तर देताना सांगितले की सरकारने याची स्वतंत्र चौकशी करावी, कारण सरकार तुमचे आहे, तर तपास करून सत्य बाहेर काढावे. या प्रकरणामुळे शिवसेना पक्षातील अंतर्गत वाद आणखी तीव्र झाले आहेत. कदम यांच्या पत्नी ज्योती कदम यांनी पहिल्यांदाच माध्यमांसमोर येत परब यांचे आरोप खोटे असल्याचे सांगितले. आता जरा मनोरंजनाकडे वळूया आणि Kantara Chapter वनच्या बॉक्स ऑफिस धुमाकूळबद्दल जाणूया आजच्या चौथ्या बातमीमध्ये.
साऊथ सुपरस्टार रिषभ शेट्टीचा Kantara Chapter वन हा सिनेमा पैसे कमवण्याचं यंत्र बनला आहे. हा सिनेमा बॉक्स ऑफिसवर धमाकेदार कमाई करत असल्याचं पाहायला मिळतंय. रिलीज झाल्या झाल्या पहिल्या तीन दिवसातच देशांतर्गत बॉक्स ऑफिसवर या सिनेमानं आपले पाय घट्ट रोवले आहेत. Kantara Chapter वन न चौथ्या दिवशीही बंपर कलेक्शन केलंय. यासह सिनेमानं दोनशे कोटींच्या क्लबमध्ये थाटात एंट्री घेतली आहे. तसेच Kantara Chapter वन पहिल्या तीन दिवसात भारतीय बॉक्स ऑफिसवर निव्वळ एकशे बासष्ट पूर्णांक पंच्याऐंशी कोटी रुपये कमावलेत. शनिवारी सिनेमाने पंचावन्न कोटींची कमाई केली, जी शुक्रवारच्या शेहेचाळीस कोटींच्या कमाईच्या तुलनेत जवळपास वीस टक्क्यांनी अधिक होती. ट्रेड वेबसाईट स्नॅक निकलच्या रिपोर्टनुसार Kantara Chapter वन रविवारी एकसष्ट कोटी रुपयांचं कलेक्शन केलं आहे, ज्यामुळे त्यांच्या ओपनिंग वीकेंड दोनशे तेवीस पूर्णांक पंचवीस कोटींपर्यंत पोहोचला आहे. या ॲक्शन ड्रामा फिल्मने संपूर्ण भारताला थिएटर हाऊसफुल केले आहेत. रविवारी विशेषतः कर्नाटकातील अनेक भागांमध्ये कन्नड वर्जने दुपार आणि संध्याकाळच्या शोसाठी अठ्ठ्याण्णव ते नव्याण्णव टक्क्यांच्या प्रभावी ऑक्युपन्सी नोंदवल्या. परदेशात कांतारा चॅप्टर वनने देखील चांगली कामगिरी केली. पहिल्या तीन दिवसात मिलियन डॉलरपेक्षा जास्त कमाई केली आहे. आजच्या पाचव्या बातमीत जाणूया महिला क्रिकेटमध्ये भारतीय महिला संघाने मिळवलेल्या दणदणीत विजयबद्दल. I C C महिला वन डे वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसच्या सहाव्या सामन्यात भारतीय महिला क्रिकेट संघाने पाकिस्तानवर अठ्ठ्याऐंशी धावांनी दणदणीत विजय मिळवला. कोलंबो येथील मैदानावर झालेल्या या सामन्यात भारतानं प्रथम फलंदाजी करत पन्नास ओव्हरमध्ये दोनशे सत्तेचाळीस धावा केल्या. Harleen Deol ने शेहेचाळीस धावा आणि Richa Ghosh ने पस्तीस धावा वीस चेंडूत यांनी खेळी करत संघाला मजबूत धावसंख्या गाठून दिली. तर स्मृती मंदानाने तेवीस आणि हरमनप्रीत कौरनं एकोणावीस धावा जोडल्या. पाकिस्ताननं टॉस जिंकून गोलंदाजीचा निर्णय घेतला, परंतु त्यांचा पाठलाग अपयशी ठरला. सिद्रा अमीननं एक्क्याऐंशी धावांची खेळी केली, परंतु इतर फलंदाज अपयशी ठरले. भारताच्या गोलंदाजीत Kranti Gaud, दीप्ती शर्मा आणि स्नेह राणा यांनी शानदार कामगिरी करत पाकिस्तानला एकशे एकोणसाठ धावांवर रोखले. मणिबा अली रनआउट आणि कॅप्टन फातिमा सनानं फक्त दोन धावा केल्या. या विजयासह भारताने पाकिस्तान विरुद्ध वर्ल्ड कपमध्ये सलग बाराव्या विजयाची नोंद केली आणि गुणतालिकेत अव्वल स्थान पटकावले. Kranti Gaud ला सामनावीर पुरस्कार मिळाला. दरम्यान भारत पाक सामन्याचे त्रयस्थ ठिकाणी होणे हेही या सामन्याचं वैशिष्ट्य ठरलं. अखेर शेवटच्या बातमीत जाणूया राज्य निवडणूक आयोगाने बीएमसीच्या दोनशे सत्तावीस वॉर्डच्या रचनेला मंजुरी दिली आहे त्याबद्दल.
राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तयारीला सध्या वेग आला आहे. सर्वोच्च न्यायालयाने एकतीस जानेवारी पूर्वी राज्यातील सर्व महानगरपालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देश राज्य सरकारला दिले होते. त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रभाग रचना अंतिम करण्याच्या हालचाली सुरू झाल्या होत्या. या सगळ्यात मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. ही निवडणूक सर्वाधिक लक्षवेधी ठरणार आहे. या पार्श्वभूमीवर मुंबई महानगरपालिकेच्या सर्व दोनशे सत्तावीस प्रभाग रचनेस राज्य निवडणूक आयोगाकडून मंजुरी देण्यात आली आहे. मुंबई महापालिकेची अंतिम प्रभाग रचना शासन राजपत्रामध्ये आणि मुंबई महापालिकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. मुंबई महापालिकेकडून प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध केल्यानंतर चारशे चौऱ्याण्णव हरकती व सूचना प्राप्त झाल्या होत्या. या सगळ्यांचा विचार करून नगर विकास विभागाने राज्य निवडणूक आयोगाकडे प्रारूप प्रभाग रचना पाठवली होती. राज्य निवडणूक आयोगाने मुंबई महापालिकेच्या सर्व दोनशे सत्तावीस प्रभागाची प्रभाग रचना अंतिम करून त्याचा संपूर्ण आराखडा आज प्रसिद्ध करण्यात आला आहे. या आराखड्यानुसार मुंबई महापालिकेची एकूण लोकसंख्या एक कोटी चोवीस लाख तीनशे सदोतीस असून ही लोकसंख्या मुंबई महापालिकेच्या दोनशे सत्तावीस प्रभागांमध्ये विभागली गेली आहे. तर प्रेक्षकांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या. तुमचे काय मत आजच्या बुलेटिनवर? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. आणि हो, अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायलाही विसरू नका bolmh या आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.